मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज आहे 14 नोव्हेंबर, बालदिवस.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि अनाथांची माय सिंधुताई सपकाळ माई यांचा वाढदिवस.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्यानिमित्ताने मी आलेली आहे माईंच्या संस्थेमध्ये मांजरी येथे. हा पुतळा पाहताय आपण माईंचा आणि आजूबाजूला पाहताय माईंना मिळालेले सर्व पुरस्कार, सन्मानपत्र. माईंचा खूप सुंदर असा पुतळा आहे आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ लाईक करा,
माईंची
सबस्क्राईब करा.
माई परिवार म्हणून खूप सुंदरशी फ्रेम आहे. आजूबाजूला सर्व पुरस्कार आहेत, सन्मानपत्र आहेत. माईंचा पुतळा आहे, ज्या हाताला माईंनी छोट्या छोट्या मुलींनी माईंच्या हाताला धरलेला आहे, असा सुंदरसा पुतळा आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. मी माईंना नमस्कार केला, नतमस्तक झाले. माईंची कन्या ममताताई, ममता सिंधुताई सपकाळ यांच्याशी धावती भेट झाली. माईंचा खूप सुंदरसा फोटो आहे. माई परिवार म्हणून हे आहेत आमचे ॲडव्होकेट मुकुंददादा काळे, तेही सोबत होते. ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे. माई खूप श्रीकृष्णाच्या भक्त होत्या माई आणि त्या निमित्ताने माईंच्या वाढदिवसाचं निमित्त हे आहे मुकुंददादा काळे. ही आहे छोटीशी मुलगी श्रद्धा. माईंच्या कन्येसोबत म्हणजे ममताताईसोबत छान गप्पा झाल्या थोड्याशा. आणि इथे चौथ्या मजल्यावर माई होत्या तेव्हा राहत होत्या आणि आत्ता माई नाहीत, परंतु इथे माईंनी वापरलेल्या सर्व वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत. हे पहा, आपण पाहताय माईंनी छोट्या छोट्या गोष्टी वापरलेल्या आहेत. माईंची साडी असेल, डायरी असेल, घड्याळ, मोबाईल, अशा माईंनी वापरलेल्या ह्या पगड्या आहेत. विविध गोष्टी ज्या माई रोजच्या वापरात वापरायच्या त्या गोष्टी सर्व जतन करून ठेवलेल्या आहेत, वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत. आपण पाहत आहात हे सर्व पुरस्कार. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे माई इथे ह्या रूममध्ये माई राहायच्या आणि दुःखापर्यंत येते ती आई आणि वेदना पदरात घेते ती माई, हे वाक्य माईंनी लिहिलेले आहे, त्यांच्या सुंदर फोटोच्या खाली लिहिलेलं आहे. ही सर्व भिंत माईंचे ज्या बातम्या यायच्या त्या कात्रणं आहेत आणि ती ह्या पूर्ण भिंतीला लावलेली आहेत, आपण पाहतच आहात.
माईंच्या ह्या सर्व आठवणी आहेत. खूप मोठं काम आहे माईंचं, जे शब्दामध्ये व्यक्त होऊ शकत नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला पुण्यात येणं शक्य आहे तेव्हा माईंच्या संस्थेला आवर्जून भेट द्या. माईंचं खूप मोठं कार्य आहे, ते पहा. आत्ता माई नाही आहेत, परंतु तरीही माईंचा विचारांचा, कार्याचा वारसा त्यांची मुलं जी स्वतःची आहेत ती आणि त्यांनी ज्यांना वारसा दिलाय ती अशी सर्व सांभाळतायत. ही सुंदरशी मूर्ती माईंच्या संस्थेमध्ये प्रतिष्ठापना केली.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
माई खूप मोठ्या श्रीकृष्णाच्या भक्त होत्या. त्यानिमित्त खूप.